तुला सांगतो ना, असली
काय काय काय?
ती असली गोड आहे ना, तुला सांगतो, असली क्यूट आहे ना ती, मला लय आवडती रे, लय आवडती. संपलंय रे मी, संपलंय.
आता काय झालं?
तिने ना तिच्या हाताने बनवलेला गाजराचा हलवा आणला होता माझ्यासाठी, तूप टाकून. असला गोड होता ना तुला सांगतो, पण तिच्यापेक्षा जरा कमीच होता, पण लय गोड होता.
अरे एवढा का लाजतोय?
अरे तुला सांगतो, काल ना आम्ही दोघं अंधारात भेटलो होतो, आम्ही दोघं किस करणार होतो, तेवढ्या माझा होटच सरकला.
का?
तिने होटांना व्हॅसलीन लावलं होतं.
अरे
क्यूट आहे रे ती, क्यूट आहे, क्यूट आहे. मी अजून पण आहे ना तिचा डबा तिला परत नाही दिलाय.
का रे?
कारण डब्याच्या आतून अजून पण हलव्याचा वास येतो आणि डब्याच्या बाहेरून तिच्या हातांचा.
どれどれ。
लय गोड रे ती, असली गोड रे तुला सांगतो, मला ना तिला खायची इच्छा होती रे माहिती.
अरे मला का चावतोय?
सॉरी. संपलोय रवी, संपलोय.
पण ती खरंच एवढी भारी आहे का?
भारी आग आहे ती, आग. तिने माझ्या इश्काच्या तोफेला मदनाचा सुरुंग लावलाय रे, सुरुंग लावलाय. माझी LIC रे, माझी पॉलिसी आहे ती. मला आयुष्यभर तिच्या प्रेमाचा प्रीमियम भरायचा आहे. माझ्या नावाचं मंगळसूत्र मला तिच्या गळ्यात टाकायचंय आणि तिच्या इश्काचा गुलकंद मला चाखायचा आहे. मी ना तिच्यासाठी कविता पण लिहिल्या माहिती का?
ऐकव ऐकव.
ती हीर मी रांझा, ती पतंग मी मांजा, मी तिच्या प्रेमात संपलेला नशेडी आणि ती माझ्या फिरतीचा गांजा. संपलोय रे, संपलंय.